शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा चौदा मार्च रोजी कोकण नवरा आहे आणि कोकण नवऱ्यामध्ये ग्वाघर आणि दापोली विधानसभा या मतदारसंघातील जाहीर सभा होणार आहेत आणि या जाहीर सभेच्या बाबतची पूर्वतयारी म्हणून या जिल्ह्यातले पदाधिकारी आमचे उपजिल्हाप्रमुख जिल्हाप्रमुख तालुकाप्रमुख सगळे नगरसेवक नग नगराध्यक्ष सर्व शिवसेनेच्या ज्या अंगीकृत संघटना आहेत त्यांनी स स फार मोठ्या प्रमाणामध्ये दापोलीमध्ये दापोली, दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये गर्दी जमून उच्चांकी सभा करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे ही सभा होण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा झाला त्या दौऱ्यातून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये चॅलेंज केलं आहे की के आम हा दापोलीची सभा ही आमच्या सभेच्या एवढी गर्दी त्या ठिकाणी जमून दाखवा आणि तेवढी गर्दी झाली नाही त्याच्या अर्ध्याही गर्दी झाली नाही तर आम्ही राजीनामा देऊ अशा पद्धतीने यूट्यूब व्हॉट्सअप करून जाहीर सभेतून त्यांनी तसं वक्तव्य केलेलं आहे आणि म्हणून इथल्या शिवसैनिकाच्या मनामध्ये चिड आहे इथल्या शिवसैनिकांकडे गाड्या घोड्या पैसा नाही पण माणूस आहे आणि उद्धवजींवरती शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक आहेत आणि म्हणून शिवसैनिकांनी नि मनावरती घेतलं आहे ही सभा दापोलीची न भूतो ना भविष्यातही अशा पद्धतीने त्या ठिकाणी जंगी सभा त्या ठिकाणी होईल असा विश्वास या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही सभा होणार आहे आपण सगळ्यांनी त्या सभेला यावं